तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज पण काही दोन ते तीन कमेंट मोजून वाचून दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून जास्त व्हिडिओ आपला हा मोठा होऊ नये. आणि खूप छान छान ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मी सर्व ताईंच्या अगोदर मनापासून आभार मानते आणि प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मी तुम्हाला हे पण सांगत असते वेळोवेळी, कारण की काही ताईंना राग पण येऊ शकतो की माझी कमेंट का वाचत नाहीत ताई. तर असं काहीच नाहीये, मला जी कमेंट वाटते वाटतं असं वाचून दाखवावं त्याच मी कमेंट वाचून दाखवते आणि प्रत्येक कमेंटला मी पर्सनली पण रिप्लाय देत असते. पण व्हिडिओच्या दोन ते तीन दिवसा मिळून मी दोन म्हणजे दोन तीन दिवसातून मी एकदा कमेंट वाचून दाखवत असते, दोन तीन किंवा मोजकी एखादी. तर त्यांचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते, ठीक आहे. तर देवयानी जाधव म्हणून त्यांची आयडिया आहे. वैशाली खूप छान, आपल्या मराठी मुली अशा पुढे जाताना बघून खूप आनंद होतो, तुझ्या भावी जीवनास खूप खूप शुभेच्छा. तर मनापासून धन्यवाद ताई. त्याचबरोबर आपण जे सव्वीस जानेवारीला मी जे तोरणचा व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओ खाली कमेंट आहे, तर त्यांचं नाव आहे विमल माने म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर त्यांनी कमेंट केलेली आहे, ताई हा व्हिडिओ तोरणचा दोन दिवस अगोदर पाठवला असता तर मी हे तोरण बनवून आमच्या दरवाजाशी लावलं असतं, कारण आम आमचे मधले धीर शहीद झाले आहे, आमच्या घरी पण झेंडा फडकतो, मला खूप आनंद झाला असता ताई, दोन दिवसाच्या अगोदर दाखवला असता तर हा व्हिडिओ किती बरं झालं असतं. आज मला तुमचा व्हिडिओ लेट बघावा लागला कारण आमच्या घरी धावपळ होती झेंडावंदनची, आमची पूर्ण फॅमिली आर्मीमध्ये आहे. तर मनापासून धन्यवाद विमलताई आणि खरंच सॉरी, कारण की मला पण ना मी आदल्या दिवशी म्हणजे पंचवीस जानेवारीला तो चक्क संध्याकाळपर्यंत साडेसात वाजेपर्यंत व्हिडिओ बनवत होते, कारण की मला सामान पण विकत आणावं लागणार होतं काही, आणि मी पाच वाजता व्हिडिओ बनायला सुरुवात केली होती. तर मग मला पण जास्त लेट झालं, त्यामुळे मला ते त्याच दिवशी देता नाही आला, तर त्याबद्दल सॉरी. आणि तुम्ही नेक्स्ट पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला नक्कीच अशा म्हणजे तिरंग्याचं तोरण बनवू शकता, ठीक आहे. तर त्यानंतर अजून एक कमेंट आहे, रेखा नाशिककर म्हणून त्यांची आयडिया आहे. तर वर्षाताई तुझे करावे तेवढे कौतुक कमीच आहे, किती सहजपणे तू कलावस्तू बनवतेस, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मनापासून धन्यवाद ताई. असेच तुम्ही सर्व ताई माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि असेच छान छान कमेंट राहा आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करत असते. आणि ज्या कोणत्या ताईंची कमेंट मी वाचून घेतली नसेल तर कुणीही नाराज होऊ नका, प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. आणि तुमच्या कमेंटची पण मला इतकी सवय झालेली आहे की मी पण जेव्हा जेव्हा मोबाईल बघते ना त्यावेळेस मला अशा कमेंट आलेल्या दिसतात आणि मी जेव्हा टाइम असेल तेव्हा प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. मग ते सकाळ असो, दुपार असो किंवा संध्याकाळ असो, जेव्हा मी फ्री असते, म्हणजे माझं काम तर नेहमी चालूच असतं, कारण की डेली यूजचं म्हणजे डेली रेग्युलर जे काम असतं आपलं ते आवरल्याच्या नंतर दहाच्या नंतर मी मशीनवर बसत असते आपलं दुसऱ्या दिवशीला तुम्हाला व्हिडिओ देण्यासाठी. तर मी मध्ये मध्ये पण जर मला कमेंट लगेच दिसली तर मी तेव्हाच तिथल्या तिथे पण रिप्लाय देत असते, किंवा मग इतर वेळेस पण जेव्हा माझ्या हातात मोबाईल असतो तेव्हा मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतच असते. बरं चला आता आज खूप requestedvideo आहे फ्रिज कव्हर दाखवा म्हणून. खूप दोन तीन ताईंच्या कमेंट आहे fridge cover, washing machine cover दाखवा म्हणून. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये फ्रीजचं कव्हर बघणार आहोत. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा कापड आहे माझ्याकडं आणि याचाच रियूज आपण करणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. तुम्ही कोणतेही म्हणजे मध्ये फॉर्म पण असला तुमच्याकडे अवेलेबल तो घेतला तरी पण चालेल. ठीक आहे, तर याचं माप मी तुम्हाला सांगते. तर साडीऐवजी जुने बेडशीट पण वापरू शकता. साडेचाळीस इंच म्हणजे चाळीस आणि वरती पाच लाईन, आणि रुंदी आहे साडे अठरा इंच. ठीक आहे, म्हणजे लांबी आहे साडेचाळीस इंच आणि रुंदी आहे साडे अठरा इंच. अशा पद्धतीने आपण ही गोणी कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर अस्तरला लावण्यासाठी मी अजून एक साडीचा कपडा घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून पुन्हा आपण ही डिझाईनचा साडीचा कपडा घेतलेला आहे तो, आणि त्याला आपण चारही बाजूने स्टिच करून घेत आहोत. तर बघा, सर्वात खाली पण साडी आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडी, आणि हे जे वाढव कापड आहे ते आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी अशी चारही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे, म्हणजे की आपण हे जे गोणीमध्ये घातलेली आहे तिथपर्यंत स्टिच करून घेतलेली आहे. हा कपडा मी दोन बोटं वाढवच घेतलेला होता आणि तो आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून खालच्या साईडने असं चारही बाजूने आपण ही स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि मध्ये मध्ये पण आपण आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट तयार करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि यावरती मी आडव्या उभ्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. बरं, आता यानंतर आपल्याला काय करायचंय, त्यानंतर मी पुन्हा एक कापड घेतलेला आहे, म्हणजे खाली साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि असे दोन कापड घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी याचं माप पण मी तुम्हाला दाखवते मोजून किती घेतलेलं आहे मी ते. ठीक आहे, तर हे जे कापड घेतलेलं आहे मी याची लांबी घेतलेली आहे साडे अठरा इंच. ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे साडेसहा इंच. तर हे साडे अठरा बाय साडेसहा इंचाचे आपण दोन पीस कट करून घेतलेले आहे, गोणी खाली साडीचा कपडा आणि त्यावरतून पुन्हा आपण ब्लाऊजचा कपडा ठेवून जसं तो भागाची आपण स्टिचिंग केली सेम त्याच पद्धतीने आपण ह्या पण भागाची स्टिचिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हे पण चारही बाजूने स्टिच करून घेते आणि एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून तयार करून घेणार आहोत, जसं आपण या पार्टला केलं होतं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, या दोनही पार्टला आपण अशा पद्धतीने म्हणजे हेच कपडा पलटी पण मारून घेतलेला आहे आणि यावरती आपण अशा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत आणि हे दोनही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो साडे एक साडेचाळीस इंच लांबीचा जो हा पार्ट तयार केलेला होता त्यालाच आपण हे जे तयार करून घेतलेले पार्ट पॅटर्न आहे ते ह्या अशा कडेकडेने ठेवून घेत आहोत आणि ह्या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेणार आहोत आणि हा भाग मोकळा ठेवलेला आहे. तसंच आपण या साईडला पण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत.
ठीक आहे, आणि ह्या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी मशीनवर दाखवते तुम्हाला. तर बघा हा पार्ट मी ठेवून घेतलेला आहे आणि आपण ह्या तीनही बाजूने स्टिच करून घेत आहोत. अगोदर मी टाचणी पण लावून घेतलेली आहे. बरं मैत्रिणींनो, जर तुम्हाला इथे म्हणजे आणखीन डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे साडीची लेस वगैरे पण लावू शकता, पण मी अगोदरच पायपिंग केल्यासारखं केलेलं आहे, त्यामुळे मी कुठे कुठेही म्हणजे इथे लेसचा किंवा गोटचा वापर केलेला नाही. आता सेम बघा दुसऱ्या बाजूने पण आपण त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत तीनही बाजूला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पूर्ण आयताकृती कापडाला वेगळ्या कापडाची पण पायपिंग करू शकता किंवा साडीची लेस पण लावू शकता. ठीक आहे. बरं यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो पार्ट ओपन ठेवलेला आहे तिथे आपल्याला सहा इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा कडेपासून मी सहा इंचावरती मार्क करून घेत आहे आणि त्यानंतर पण आपण पुन्हा सहा इंचावरती मार्क करून घेत आहोत. म्हणजे सहा सहा इंचाचे मी हे पॉकेट तयार करून घेतलेले आहेत, कारण की हे तीन पॉकेट आपले बनवून तयार होणार आहे. इथे आपल्याला नंतर स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर बघा जवळून दाखवत आहे मी. आणि सेम त्याच पद्धतीने आपण ह्या दुसऱ्या भागाला पण म्हणजे दुसरीकडून पण आपण सहा इंचावरतीच अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहोत. म्हणजे आपले थ्री पॉकेट्स बनवून तयार होणार आहे आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेणार आहोत. ठीक आहे, दोनही साईडने. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपले हे टोटल थ्री पॉकेट्स बनवून तयार झालेले आहेत. ठीक आहे, तर बघा आणि सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडने तीन तीन पॉकेट तयार करून घेतलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी फ्रीजवरती ठेवून पण दाखवलेले आहे. प्लस आपण हे जे तीन पॉकेट्स बनवले होते तर तुम्ही यामध्ये काही सुरी वगैरे कात्री काही बी तुमचं असं किचनचे टूल्स वगैरे ठेवायचे असेल तर तुम्ही त्या ठेवू शकता. तर बघा दोनही साईडने आपले तीन तीन असे पॉकेट्स आलेले आहे आणि तुम्ही यामध्ये जे तुम्हाला म्हणजे सापडत नसेल ते तुम्ही या पॉकेटमध्ये ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे फ्रीजचं कवर बनवून तयार झालेलं आहे आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार झालेलं आहे. ठीक आहे, आणि तसंच तुम्ही वॉशिंग मशीनचं पण कवर अशाच पद्धतीने बनवू शकता. म्हणजे तुमचं जे काही माप असेल वॉशिंग मशीनचं त्यानुसार घेऊन तुम्ही हे बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा फ्रीज कवरचा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.